नमस्कार, Anuprita's Kitchen सर्वांचे परत एकदा स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत तूप बनवण्याची पारंपरिक आणि सोपी अशी रेसिपी शेअर करणार आहे. घरच्या घरी तूप आरोग्यासाठी तर फायदेशीर असतंच, पण त्याचा सुवास आणि चव स्वयंपाकाला खास बनवते. आज आपण अगदी झटपटीत पद्धतीने आणि कमी वेळेत तूप कसं बनवायचं ते पाहणार आहोत. तर मग वेळ न घालवता चला सुरुवात करूया तूप बनवण्याची ही खास रेसिपी. त्यासाठी मी इथे 8 दिवसाची साय जमा करून घेतली आहे. त्यानंतर त्यामध्ये इथे मी 2 चमचे आंबट असं दही घातलेलं आहे आणि विस्करच्या साहाय्याने छान मिक्स करून घेत आहे. दही नसल्यास तुम्ही इथे ताकसुद्धा वापरू शकता. आता हे आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते दही हे चांगलं मिक्स होऊन जाईल आणि सायसुद्धा छान चोपडी होईल. आता हे आपल्याला रूम टेम्परेचरवरच 7 ते 8 तास बाहेरच ठेवायचं आहे, जेणेकरून आपलं हे विरजण छान लागणार आणि ते चांगल्या प्रकारे फुगून येईल. याप्रमाणे तुम्ही बघू शकता 7 ते 8 तास झाले आहे, आपलं विरजण हे चांगल्या प्रकारे लागलेलं आहे. तर आता आपण हे डायरेक्ट मिक्सरला लावून घेऊया. मिक्सरला लावताना आपल्याला हे लोणी यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा ग्लास तरी पाणी घालायचं आहे आणि मिक्सरला छान असं फिरवून घ्यायचं आहे. फिरवल्यानंतर लोण्याचा गोळा सहजच वर येईल. तुम्ही बघू शकता याप्रमाणे लोणी हे सहजच वर येऊन जातं आणि ते लोणी आपल्याला एका पाण्यात सोडून द्यायचं आहे. आता हे पूर्ण लोणी आपल्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. याप्रमाणे आपल्याला छान असं धुवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर लोणी एका चांगल्या अशा पातेल्यात काढून आपल्याला ते लोणी गरम करायचं आहे, म्हणजेच आपल्याला तूप बनवायचं आहे. लोणी वितळलं की त्याचं तूप बनतं. आता जे उरलेलं लोणी काढल्यानंतर जे पाणी आहे ते म्हणजे ताक असतं, ते छान असं गाळून घ्यायचं आणि आपलं ताक हे रेडी आहे. आता लोणी छान असं वितळून घेऊया. आहे ना झटपट अशी रेसिपी, तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आता आपल्याला मीडियम फ्लेमवरच हे लोणी छान असं गरम करून घ्यायचं आहे. मीडियम फ्लेमवरच आपल्याला हे सगळं करायचं आहे, जेणेकरून आपलं हे तूप आहे हे खालून लागणार नाही आणि तूप हे जळणार नाही.
तुम्ही बघू शकता याप्रमाणे आपलं आता तूप हे हळूहळू तयार होत आहे. आणि मेन एक अशी खास अशी टीप म्हणजे तूप गरम करताना त्यामध्ये चिमूटभर असं मीठ टाका, जेणेकरून तुमचं तूप हे असं रवेदार आणि छान असं साजूक होईल. हळूहळू चमचा फिरवत राहायचा आहे, जेणेकरून आपलं खालून तूप लागणार नाही. तुपाला हळूहळू बुडबुडे सुटत आहेत, म्हणजेच आपलं तूप हे चांगलं असं तापून झालेलं आहे आणि आपलं तूप हे रेडी आहे. तर तूप आपल्याला छान असं गाळून घ्यायचं आहे आणि थंड करून पॅक बंद अशा काचेच्या भरणीत भरून ठेवायचं आहे. तर तुमचं तूप हे रेडी आहे. Thank you आणि लाईक आणि शेअर करायला विसरू नका.